आता चहा पिऊन झाल्यावर कप बिंदास्त खा, हे तर तुम्ही ऐकलंच असेल. नमस्कार मित्रांनो, मी विपुल विलास प्रभू तुम्हा सर्वांचं आपल्या Kokan vista या यूट्यूब चॅनलवर खूप दिवसांनी स्वागत आहे. तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून कळलंच असेल आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत. आवाज थोडा बसलाय सर्दी खोकल्यामुळे, तर सांभाळून घ्या.
कॅफे आणि रेस्टॉरंटमध्ये किंवा टी स्टॉलवर चहा कॉफी पिऊन झाल्यावर कागदी कप टाकून दिला जातो. प्लास्टिक आणि कागदी कपाला पर्याय म्हणून पर्यावरणपूरक बिस्किट कपाची निर्मिती केली गेली. चहा प्या आणि कप पण खा, हे तर मी ऐकून होतोच, पण हे नुसतं बघून किंवा ऐकून चालत नाही, तर ते अनुभवायला पण लागतं. ही आगळीवेगळी कन्सेप्ट मला एकदा तरी ट्राय करायची होती. बरेच दिवस झाले तरी माझ्या आजूबाजूला जवळपास ही कुठेच दिसत नव्हती, पण माझ्या कॉलेजमधल्या पूजा आणि दर्शना या दोन्ही मैत्रिणींमुळे इंजिनियर्स चायवाली यांच्या माध्यमातून बऱ्याच दिवसांपासून अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण करता आली. पूजा आणि दर्शना या दोघी इंजिनियर आहेत, चांगल्या ठिकाणी नोकरीला सुद्धा आहेत. या दोघी एकत्र मिळून नवीन चहाचा स्टार्टअप सुरू करत आहेत. ह्या व्यवसायाला किती प्रतिसाद मिळतोय हे बघण्यासाठी त्यांनी घाटकोपर महोत्सव 2022मध्ये पार्टिसिपेट केलं होतं, तर याला प्रेक्षकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल इंजिनियर चायवाली यांच्याकडून प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद.
काही लोकांना गरम चहा थंड करून पियाची सवय असते, त्यांनाही घाबरायची गरज नाही आहे, कारण या कपाची स्ट्रेंथ 8 ते 10 मिनिटं आहे. म्हणजेच चहा कपात ओतल्यानंतर तो 8 ते 10 मिनिटानंतर वितळायला सुरुवात करतो. त्यामुळे आपण गरम चहा थंड करून सुद्धा पिऊ शकतो. हे कोणत्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाही आहे. नवीन उद्योजकांना आपल्या चॅनलकडून मदत व्हावी हाच या व्हिडिओमागचा हेतू आहे. तसेच या कपामुळे कचरा किंवा प्रदूषणही होत नाही. बिस्किटाचा कप आपण काही कारणास्तव खाल्लाही नाही तरी तो आपण भटक्या जनावरांना खाऊ घालू शकतो किंवा तो निसर्गात अगदी सहजरित्या डिकम्पोज होतो. हा स्टार्टअप कायमस्वरूपी कुठे चालू करणार आहे हे तुम्हाला तेव्हा कळवेनच. इंजिनियर चायवाली या नवीन स्टार्टअपसाठी माझ्याकडून छोटंसं कॉन्ट्रीब्युशन. तुम्ही अजून ट्राय केलं नसेल तर आवर्जून ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि पर्यावरण राखायला मदत देखील करा अशी आशा करतो. इंजिनियर चायवाली या स्टार्टअपला माझ्याकडून आणि Kokan vista यूट्यूब परिवाराकडून पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.